नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चौदा जून आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. मेथी भाजी साधारणतः वीस रुपये ते पंचवीस रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे आज. वीस रुपये ते पंचवीस रुपये पर पेंडी. शेपाची भाजी शेपाची भाजी साधारणतः सतरा रुपये ते बावीस रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे. सतरा रुपये ते बावीस रुपये पर पेंडी. देशी कोथिंबीर देशी कोथिंबीर वीस रुपये ते पंचवीस रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे. वीस रुपये ते पंचवीस रुपये पर पेंडी. शेवगा शेंग एक नंबर साधारणतः चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो. एक नंबर ककडी साधारणतः बावीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. एक नंबर ककडी बावीस रुपये ते पंचवीस रुपये किलो. आणि दोन नंबर ककडी साधारणतः तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटले. गवार एक नंबर साधारणतः पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. पन्नास रुपये ते साठ रुपये किलो. हिरवं वांग साधारणतः वीस रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वीस रुपये ते बावीस रुपये किलो. शिमला मिरची साधारणतः तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो. भुईमुगाच्या शेंगा एक नंबर साधारणतः चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर चालू आहे आज. चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो. फ्लॉवर एक नंबर साधारणतः सतरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. सतरा रुपये ते वीस रुपये किलो. कोबी एक नंबर साधारणतः वीस रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. वीस रुपये ते बावीस रुपये किलो. टोमॅटो एक नंबर टोमॅटो आज बत्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. साधारणतः सरासरी एक नंबर चोवीस रुपये ते पस्तीस रुपयाच्या दरम्यान चालू आहे. आणि दोन नंबर टोमॅटो साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो रेंज चालू आहे आज. हिरवी मिरची साधारणतः पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पोपटी मिरची साधारणतः पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. घेवडा शेंग साधारणतः नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो.
लाल वांग साधारणतः बावीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटला आहे आज, बावीस रुपये ते पंचवीस रुपये किलो. एक नंबर भेंडी साधारणतः चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज, चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो. दुधी भोपळा एक नंबर साधारणतः अकरा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटला आहे आज, अकरा रुपये ते पंधरा रुपये किलो. लिंबू हिरवा साधारणतः चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू पिवळा साधारणतः पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे आज. एक नंबर कलिंगड साधारणतः सात रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे आज, सात रुपये ते दहा रुपये किलो. कलिंगडाच्या दरामध्ये साधारणतः तीन रुपये ते चार रुपयांनी घसरण झालेले आहे. पपई एक नंबर पपई साधारणतः पंधरा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे, पंधरा रुपये ते सतरा रुपये किलो. आणि दोन नंबर साधारणतः नऊ रुपये ते दहा रुपये किलो. आग्रा वाण साधारणतः चोवीस रुपये ते पंचवीस रुपये किलो रेंज चालू आहे आज. इंदोर वाण साधारणतः सत्तावीस रुपये ते अठ्ठावीस रुपये किलो रेंज चालू आहे आज.